युवा संघटित होऊन त्यांच्या पाठीशी उभे राहतात आहे. ते आदित्य साहेब साहेबांना वंदन करतो. आज सर्व शिवसैनिकांच्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या जयंती आहे, त्यांना अभिवादन करतो आणि वंदन करतो. आणि या बैठकीसाठी उपस्थित असलेले घोष साहेब आहेत, बोडारे दोन्ही बोडारे बंधू साहेब, नंतर लोहाळकर साहेब आहेत, रमेश जाधव, नारायण पाटील, उद्धव साहेब ठाकरे यांचा दौरा आहे. हा दौरा का आहे की ज्यांना पाळलं पोसलं, पाणी पाजलं, अन्न दिलं, सर्व दिलं आणि माजवले आणि अतिशय माज चढला आणि ते पाठीत खंजीर खुपसून गेले, त्यांना धडा शिकवायला पाहिजे. प्रत्येकाच्या हृदयात हा ज्वाला भडकला पाहिजे आणि त्याच्यासाठी हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये श्रीकांत शिंदे हा जेव्हा पहिल्या वेळेस निवडणुकीला उभा राहिला तर तुम्हाला आठवत, इथे जे जुने पदाधिकारी असतील त्यांना आठवत असेल, त्याला भाषण पण करता येत नव्हतं, त्याला त्याला उमेदवारी उद्धवजींनी दिलेली आहे. कारण का तर ते डॉक्टर होते म्हणून. अनेक मान्यवर या लोकसभेत असताना पण त्यांना उमेदवारी दिली. त्याच्यासाठी आम्ही घाम गाळला. ती पहिली इलेक्शन आठवा, भर उन्हात उन्हातान्हात आपण फिरत होतो, घाम गाळत होतो, त्यांच्या रॅलीमध्ये प्रचंड उन्हात आपण फिरलेलो आहे आणि त्यांना निवडून दिले. तर ही गद्दारी करण्यासाठी त्यांना निवडून दिले का? हा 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 ज्वाला तुमच्या हृदयात भडकला पाहिजे आणि हा उद्धवजींचा दौरा तुम्ही यशस्वी करायला पाहिजे. या उद्धवजींची इच्छा आहे की असे जे नीच लोक जे उद्धवजींनी ज्यांच्यावर विश्वास टाकला, काय नाही दिलं, सर्व दिलं, आज माजवले एवढे की अमाप पैसा गोळा केला, अमाप सत्ता गोळा केली आणि त्यांनी उद्धवजींच्या पाठीस खंजीर सोडला आणि जी शिवसेनेने मोठं केलं, जी शिवसेना मराठी माणसाची अस्मिता आहे, जिला मोठं करण्यासाठी अनेकांनी रक्त सांडलं, जीवात जीव दिले, अनेकांनी आपले प्राण मोर्चार केले, अनेकांनी आपले कुटुंब उद्ध्वस्त केले आणि ती संघटना मोठी केली. त्या संघटनेला संपवायला घेतलं या लोकांनी. छगन भुजबळ, राज ठाकरे हे लोक पण संघटना सोडून गेले. छगन भुजबळांनी पण पस्तीस आमदार नेऊन घेऊन गेले, परंतु संघटनेवर घाला नाही घातला. या माणसांनी संघटनेवर घाला घातलाय. ही ज्वाला तुमच्या हृदयात मिळली पाहिजे आणि हा दौरा कसा यशस्वी झाला पाहिजे याचं तुम्ही प्लॅनिंग केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जीवा
ह्या जिल्ह्यामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे प्रथमच येत आहेत. त्याच्यामागचा उद्देश असा आहे की असंवैधानिक सरकार आल्यानंतर ह्या Maharashtra मध्ये जी परिस्थिती, वाईट परिस्थिती चाललेली आहे, त्याला खऱ्या अर्थानं त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न कल्याण लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, अगदी जीवाचं रान करून त्याला प्रतिकार करतायत आणि संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतायत. अशा भावनेनं या ठिकाणी कार्य करत, कर-, करत असणाऱ्या शिवसैनिकांना त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना पाठबळ मिळावं, त्यांच्यात चांगली एक शि-, ऊर्जा निर्माण व्हावी ह्या भावनेनं हा दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांचं स्वतःचं एक मत असं आहे की हा जो मतदारसंघ जो आहे दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या निवडणुका ज्या आहेत ह्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा उमेदवार ह्या ठिकाणी उभा केला जाईल, रा-, शिवसेना भारतीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचा, आणि तो ह्या ठिकाणचा खासदार असेल अशा प्रकारची भावना ह्या ठिकाणी त्यांची असल्याकारणानं त्यांनी ह्या ठिकाणी तो दौरा आयोजित केलेला आहे.